दीदीने बनवलेला आपला डेझर्ट.
पट्टी समोसा. हे बघा, अर्धे समोसे झालेले.
कंचा कलर? सीडी सीडी कलर कंचा सीडी सीडी कंचा सीडी व्हिडिओ काढतो ऐकू.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कसा तुमचं सर्वांचं आजच्या लोकांना स्वागत आहे. तर आज आहे सातवा दिवस गणपतीचा. तर आज आता संध्याकाळ झालेला आहे आणि चला आता आपण पहिला पाया पडून घेऊया. आणि मी आलो स्कूल ट्युशनमधून सगळे इथून, तर चला पहिला पाया पडू, नंतर भेटतो तुमच्याशी मी. चला खाली. तर इथं बघा, इथं आत्या स्वतः आलेल्या आहेत. आता पर्स कुठे आहे बघा, आता पैसे भरून आल्यात. आता आता आवशी भरला, आता अख्खी भरून जाताना दररोज अख्खी भरलेली ना काल.
हो, अर्धी होईल.
बघा, इथं सर्व हात आता.
अर्धी सगळे आता भरायचे.
आणि इथं बघा, इथं दादा ढोलकी वाजवत आहे. तर वहिनी पण बसलाय. चला आता इथं मिहान पण आलंय. काय रे?
चला, स्पेशल आहे.
चला आता आपण बाहेरला जातो. बघा, इथं मम्मा अजून आणि जेवायला काय?
जेवायला चटणी.
चटणी संध्याकाळी.
चला आता आपण नंतर भेटूया. तर आता इथं आलेलं आहे, तिथं आई आले, अजून मामी आलाय बघा.
आणि विघ्नेश आहे, अजून आला नाही.
कधी आहे?
बस आता तवर बस ना.
अजून इथं आई पण आले बघा. चला, आई इथं बघा, इथे जीवी आहे. जीवी.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल.
इथं बघा, इथे सर्वात आता. इथं बघा, आता इथं बसलेलं आहेत आई अजून मामी. बघा, इथं गणपती बाप्पा आणि इथं दादा पण आलेला आहे.
आणि इथं संस्कार ढोलकी वाजवत आहे. तो मानस मम्मी तर फोटो काढत.
तर आता इथं आलेला आहे कुंजू. आता तात्या मामा शोधतोय ते बघा.
आम्ही तर गरम आहे, गरम आहे. चल दीदी, प्लेट
काय मम्मा?
प्लेट आण एक छोटी.
आणि त्यांचे गरम गरम भजी.
भजी खायला या.
हो.
वांगा, बटाटा, मिरची.
वांग्याची भजी.
हा, ही बघ वांग्याची.
आणि इथं जेवायला पण बसतात बघा सर्व. तात्या जेवतोय बघा.
जेवले?
बघा. काय पाहिजे?
वाटाण्याची भाजी आणि चटणी.
हो, मी तर बघा तिघं बसलेले आहेत जेवायला. असं काय जाऊ, मी पण आलेले आता. तर मामा आलाय, तर बसतो आता. चला, ते दीदीला अर्धा तास लागतं जेवायला.
मला घे. लगे अर्धा तास.
तर बघ इथे सर्व बसल्यात आणि इथं आमचा गेम चालू पण झालेला आहे पत्ते. इथं सर्व खेळतात आता बघा.
तर आता इथं 12 नंतर आपल्याकडे नाश्ता आहे, पट्टी समोसा. हे बघा अर्धे समोसे झालेले आहेत रेडी आणि इथं काम चालू आहे, सर्व हेल्प करतायत पट्टी समोसे बनवायला. हे बघा झाल्या.
कुठं?
समोसे नेते आणि तळायला.
तल्यावर चालले, जावा.
तलावर विकायला चाललंय.
जा. मामा आलेला इथं. साक्षी.
मी आता एक पहिलाच घेतलंय बनवायला.
हा दाखव, चल बनवून पटकन पटापट.
पहिला मोदकाची वाट लावलाय, आता समोशाची वाट लावेन मी.
हा, very good, very good.
सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखुमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विटवा सावळा, जय देव जय देव.
तर आता इथं बघा, इथं नाणी तळत आहे मस्त आपले सँडविच. बघा समोसा, हे बघा समोसाच मस्त बनवलाय. इथं नाणी तळत आहे. आणि चला आता मी तुम्हाला टेस्ट पण दाखवतोय कसं लागतंय.
तिला द्या एक.
मस्त लागतंय.
या समोसा खायला. शिजते अजून, हे बघ एवढे बनवायचे.
आज कितवा दिवस आहे? सातवा.
हा, सातवा. नवीन नवीन आयटम.
उद्या काय आहे? तर आता खातो मस्तपैकी. इथं आहे शेवबुंदी बघा मस्त. आता खातो आम्ही सगळं. 12 वाजून गेलेले आहेत. चला.
शेवबुंदी पाहिजे कोणाला?
चला आता मी पण खातो. तर चला आता आपण बसलेलो खेळायला हौजी. तर बघा सर्व आता हौजी खेळतो आम्ही. दाखवा पत्ता.
46.
46 नाही आहे. चला आता बघू कोण जिंकते हौजी. चला तर मांजर. तर आता खेळू आपण पत्ता हौजी.
सो हॅलो गाईज, तर आजचा दिवस आहे सातवा आणि आज मी बनवते स्पेशली 12च्या आरतीनंतर सर्वांना डेझर्ट करून. तर ह्याच्यामध्ये मी न्यूटेला क्रीम, हा न्यूटेला क्रीम बनवला आहे, हा टाकेन. हे ग्लास आहे न्यूटेला क्रीम, हा केकचा क्रम, ह्याच्यापासून मी डेझर्ट बनवणार आहे. आणि इकडे थोडेसे हेझलनटसुद्धा घेतलेत मी, तर हे पण टाकूया आपण. आणि कसं बनवतोय तो पण तुम्हाला दाखवते मी. तर चला सर्वात आधी क्रीम, ह्याच्यात न्यूटेला टाकलंय, पूर्ण न्यूटेला भरून भरून टाकलंय, लावलं नाही झाकण. हे न्यूटेला पूर्ण भरून भरून टाकते. आता हा आपण पायपिंग बॅगमध्ये आपण रिव्ह्यू पण घेऊ सर्वांकडून कसं लागतंय म्हणून. स्पेशली न्यूटेला आहे तर चांगलाच लागेल, ते तर आहे. <laughs> इथं लोकांच्या तोंडाला पाणी सुटलंय, जे आमचे बॅक कॅमेरा जे पण आहेत ते. नाही प्राची, कर कसं करतात. तर आता मी इकडे न्यूटेलाचं क्रीम आहे तो आता सर्व ह्याच्यात टाकते. तर आता आपल्याकडे हे हेझलनट्स आहेत, आता ते थोडे थोडे टाकूयात सर्व.
तर आता आमचे फायनली झालेले आहेत पूर्ण बनवून आणि आता ते आम्ही रचतोय ट्रेमध्ये खाली न्यायला. माझा फोन आहेच आहे फोन.
इथं बघ.
मस्त स्नॅप काढायचं आहे.
तर काय आता इथं आलेल्या दिदीने बनवलेला आपला मस्त डेझर्ट न्यूट्रेला.
न्यूटेलाचा.
चला आता आपण देऊ. बघा. वाव. घ्या.
ओ घ्या घ्या.
आता का माझा खेळता?
आई ग. ओ माझा मोबाईल दे जरा.
या आता खाऊ आपण पण.
ए राम, देऊ दे ना सगळं ना काय.
थांब.
चला खाऊ बाप्पा. हा काय
पाहुणे आले फेशियल खुर्चीत बसले.
तुम्ही खालास? त्या नाही बोलता पहिला आधीच उचलल्या आल्या आल्या देवाला पण दाखवून ना दिला. चला आता आपण खाऊ.
2 hours later.
चला, प्राचीला डेर आलेला आहे, एका पायावर उभं राहायचं. चला.
1 minute 15 second.
हा.
बुक्की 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 जा बुक्की.
टाळण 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 टाळण. झाला झाला 15 सेकंद. चला साक्षी, साक्षी आले. साक्षी, साक्षी चल खपचोप पोट ये, हिला दे द्या पटापट. चला साक्षी आहे. साक्षी
स्कॉट मारा स्कॉट.
मग याल याल याल. अरे येतील काय आहे तुमचं?
अक्का खाली अक्का.
48, 49, 50. चला झाला. चल तू मला चल दे कोंबडा बनवायला. याला नाचायला सांग, नाचायला चल, नाचायला सांग, नाचायला. बेबी पिंक, बेबी पिंक पटकन.
Colour colour
green बघ भेटला.
ग्रीन कुठला
चला बोल, कल सुबह पनवेल निकलने का है, बोल.
मरून.
कंचा कलर? सीडी, सीडी कलर कंचा? सीडी सीडी कंचा? सीडी, सीडी कलर. आम्ही बोलू फॅन कलर, गॅलरी कलर, ऐसा मग मग
तुम्ही व्हिडिओ नका मारू.
उडवलं डायरेक्ट का नाही गेले पाणी.
याच्या टपलीत देतो.
हे मारणारे आहेत का याच्या? मारी आहे मग कंची मजा.
मॅटर पे मॅटर.
गुंडा मगुला.
थांब नाही उभा राहा.
जनमन.
अरे थांब बाबा.
स्टार्ट.
गंध आहे खाली.
टच करू शकतो, टच.
हा, टच करू शकतो.
ए, घेतलं नाही.
टच करायचं फक्त.
हे काय डान्स करते?
ए वरती आत, पाठी तुझ्या पाठी.
तर आता दीदीवर डाईन. चला.
दीदी कशी दिसते माहितीये का? तो फोटो टाकताना बघा ना, काही आरोप बिरोप असल्यावर कशी दिसेल.
फाशी फाशी.
भाजी तो काला असता बघले ना, लाव काला बट्टा.
ते थोडे ना सांगणार आहे ते. Out out out.
Footage बघायची, फुटेज बघायची.
गोल काला फिरतो बघ. अरे मी नाही याव, चल तिकडं.
थांब, दीदी पण आहे.
नाही याव, जा तिकडं. अरे व्हिडिओ काढतो, अरे व्हिडिओ काढतो. ऐकू.
तर काय चला, आजचा व्लॉग आपण इथं संपला. अगर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आजसाठी बस एवढं. Thanks for watching. Bye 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 bye.
Bye.